नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पोह्याचे पापड. म्हणजे पापड, मिरगुंड तुम्ही काही म्हणू शकता. त्याचं हे मी प्रे प्रीमिक्स बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. हे आपले रेग्युलर जाड पोहे आहेत, आपण जे पोह्यासाठी वापरतो तेच घेतलेले आहेत. आता मी हे चाळून घेते. हे आपल्याला चाळून घ्यायचे, थोडे थोडे करून चाळणार आहे मी, म्हणजे खाली काय आहे असेल त्याच्यात ते निघून जाईल. हे बघा, असं राहतं खाली. हे आता मी चाळून घेतलेले आहेत आणि ह्याच्यासाठी आपल्याला दुसरं काय साहित्य लागेल मग तुम्हाला नंतर दाखवते. आता आपण ह्याला भाजून घ्यायचे. मी ऑलरेडी गॅस लावलेला आहे कढईखाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मंद गॅसवर भाजायचे, म्हणजे तुम्ही मीडियम ठेवला तरी थोडे थोडे करून भाजणार आहे मी. आपल्याला जास्त नाही भाजायचे, थोडे असे कुरकुरीत झाले पाहिजे. आपले पोहे भाजले गेले. हे बघा, असे झाले पाहिजे, असे मोडले पाहिजे, म्हणजे आपले पोहे भाजले गेले. आता मी हे काढून घेते. मला ह्याला जवळजवळ दहा मिनटं लागली भाजायला. पोह्याची पुढची बॅच पण तशीच करून घेते. आपल्याला थोडे थोडे करूनच भाजायचे, म्हणजे आपले व्यवस्थित भाजले जातील. आपले हे पोहे भाजले गेलेले आहेत. आता मी एक पातळ कपडा घेणार आहे पांढरा, त्याच्यावर हे पोहे टाकणार आहे, म्हणजे खाली लवकर थंड पण होतील आणि परातीला किंवा त्याला चिकटणार नाही. हे आता पूर्ण थंड झाले की मग आपण हे मिक्सरमध्ये वाटायचे. आपले पोहे छान भा थंड झालेले आहेत, तर हे मिक्सरच्या भांड्यात काढते. आपल्याला हे थोडे थोडेच करून वाटायचे, एकदम बारीक पावडर करायची त्याची. मी आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. आपलं हे बघा पीठ तयार झालेलं आहे. आता ही जी चाळणी आहे ती मी मैद्याची चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी चाळून घेते. म्हणजे खाली काय जाडसर राहिलं असेल पीठ ते निघून जाईल.
हे बघा, हे परत मी मिक्सरमध्ये टाकून देते. आपलं हे पोह्याच्या पापडाचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स कसं बनवायचं ते दाखवते. हा हिंग घेतलेला आहे मी, तो दहा ग्रॅम आहे, तो पण टाकून देऊ आधी. नंतर ही जीरे पावडर आहे ती पण दहा ग्राम, भाजलेले जिरे घेतले ते टाकून देऊ आपण. लाल तिखट आहे ते पण दहा ग्राम आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही कमी करू शकता. हा पापड खार घेतला आहे मी, तो पण दहा ग्रामाचे. सगळं प्रमाण सेमच आहे. आणि मीठ मी दहा ग्राम घेतले, तुम्ही कमी पण घेऊ शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपण जसं जमेल तसं त्याचे पापड बनवायचे. हे पीठ बनवून ठेवलेले आहे, जवळ दहा पंधरा दिवस ठेवायचे डब्यामध्ये, म्हणजे चांगलं राहतं. आता तुम्ही केव्हाही ह्याचे पापड बनवू शकता, थोडे थोडे करून, तर हे पीठ खराब होत नाही. आपलं हे प्रीमिक्स आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे पोह्याच्या पापडाचं. आणि ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याचे पापड कसे बनवायचे ते मी दाखवीन. तुम्हाला जर माझ्या या पोह्याच्या पापडाच्या प्रीमिक्सचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.